Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
jafrabadjalna सोनं सापडल्याची चर्चा, पस्तीस हजार रुपये देऊन मजूर कामाला लावले. अफवांवर विश्वास ठेवू नका, पोलिसांचे आवाहन. खासगाव येथील प्रसिद्ध व्यापारी व्यावसायिक यांनी आपल्या शेतात मजुरांना शेडनेट उभारणीच्या कामांसाठी भराडखेडा शिवारातील शेतामध्ये पस्तीस हजार रुपयात तीन मजुरांना खड्डे खोदण्यास दिले होते. खड्डे खोदताना सोनं सापडल्याची एक चर्चा परिसरात उडाल्याने एकच खळबळ उडाली. जाफराबाद पोलीस स्टेशनमधील पोलीस उपनिरीक्षक आर डी पठाडे यांच्यासह पोलीस घटनास्थळी दाखल. संशयितांकडून पोलिसांनी केली विचारपूस. या बातमीचा खुलासा केला आमचे जाफराबादचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर गंगावणे यांनी. थेट जाफराबाद पोलीस स्टेशन गाठून केला खुलासा. या बाबतीत काही तथ्य नसल्याचे पोलीस उपनिरीक्षक पठाडे यांनी नागरिकांनी संभ्रमात राहून अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन केले आहे. मात्र या तीन जणांमध्ये काहीतरी कारणास्तव वाटाघाटीमध्ये धुसफूस झाल्याने या चर्चेचे बिंग फुटल्याने परिसरातील नागरिकांमधून बोलले जात आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर गंगावणे, जाफराबाद, जिल्हा जालना.
सर, अ, आज अशी चर्चा आहे, पूर्ण तालुक्यामधील अ, भरडखेड जो परिसर आहे त्या ठिकाणी पाच किलो सोनं मिळाल्याची चर्चा आहे. तर आपण अ, त्या ठिकाणी स्पॉटला जाऊन पंचनामा केला, त्याबद्दल काय सांगसान? या गोष्टीत काही तथ्य आहे?
बरोबर आहे. आज दुपारी पी आय सर, आमचे पोलीस निरीक्षक श्री जाधव सर यांना कुंभारी येथून एक फोन आला होता का कुंभारी अ, भरडखेडा शिवारामध्ये पाच किलो सोनं कामगारांना सापडलेलं आहे. त्या संदर्भात साहेबांनी सांगितलं तुम्ही जाऊन खात्री करा नेमकं काय प्रकार आहे.
हं, हं.
मी आणि सोबत आमचा पोलीस स्टाफ आम्ही त्या ज्या ठिकाणी अ, तो प्रकार घडला आहे त्या ठिकाणी आम्ही जाऊन खात्री केली, त्या शेतात गेलो तर त्या जे ज्या मंजुरांनी ते अफवा केली होती त्यांना आम्ही विचारपूस केली नेमकं काय प्रकार आहे. तर तिथं असं आढळून आलं की त्या ज्या शेतामध्ये त्यांनी काम केलेलं आहे ते काम एका महिन्यापूर्वी काम झालेलं आहे आणि पॉली हाऊसचं काम केलेलं आहे शेतामध्ये.
हं, हं.
पॉली हाऊसचे खड्डे खणून त्या ठिकाणी पोल राहून ते पॉली हाऊसचं काम झालेलं आहे. काम होऊन जवळजवळ एक महिना होऊन गेला आणि जे काम करणारे जे कामगार होते त्यांचे त्या पॉली हाऊसच्या ठिकाणी काम करण्यावरून थोडंफार किरकोळ शाब्दिक वाद पण झाले होते.
हं, हं.
त्यानंतर मग त्यांनी एक महिन्यानंतर त्यांचे आपसात झालेले वाद आणि त्या वादाच्या अनुषंगाने त्यांनी त्या ज्या एका मुलावर म्हणजे ते आरोप केले होते की त्याला सोनं सापडलं पाच किलो आणि तो आम्हाला देत नाही.
मग आम्ही जे जे मुलं कामगार तिथे त्या ठिकाणी काम करायला होते त्या कामगारांना आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्याला विश्वासात घेतलं, विचारपूस केली का असा काही प्रकार घडला का, तर त्यांनी सांगितलं नाही असा काही प्रकार घडला नाही किंवा आम्हाला खोदकाम करताना काही सापडलं नाही. ज्या मुलांना ते ज्यांनी ते सांगितलं होतं का सापडलं त्यालाही आम्ही चौकशी केली, विचारपूस केली. त्यांनी सांगितलं सर मी काही पाहिलं नाही, मला काही दिसलं नाही ते, पण मला असं समजलं तर त्याला सापडलं आहे, पण मग तसं काही प्रकार नाही आणि सोनं काही सापडलं नाही कोणाला, अफवा झालेली आहे आणि कुठल्याही प्रकारचं पाच किलो सोन्याच्या बाबतीत तिथं कोणी सापडलं नाही, काही नाही, फक्त अफवा झालेली आहे.
हं, हं.
जनतेला मी एकच सांगाल, जाफराबाद तालुक्यातील सर्व परिसरातील जनतेला पोलीस प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो की अशा अफवावर विश्वास ठेवू नका. कुठल्याही प्रकार हा सोनं सापडल्याचा प्रकार जाफराबाद हद्दीमध्ये घडलेला नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.